जलजीवनच्या कामाकरिता किरायाने जागा घेऊन इसमाची केली फसवणूक, शेंबाळपिंपरी येथील घटना. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे एक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शेंबाळपिंपरी येथे जलजीवन मिशनच्या कामाकरिता एका व्यक्तीचे घर व गोडाऊन अकरा हजार पाचशे रुपये प्रतिमहाप्रमाणे किरायाने घेतले होते. परंतु मागील एकवीस महिन्यापासून सदर व्यक्तीला त्या जागेचा किराया न मिळाल्याने त्याच्यावर उपासमारीची वेळ आली आहे व सदर कंपनीकडून त्या व्यक्तीची फसवणूक केल्या जात असल्याची शंका निर्माण झाली आहे. यात प्राप्त माहितीनुसार संदीप देवीदास पाईकराव हे मूळचे हिंगोली जिल्ह्यातील रहिवासी आहेत, परंतु मागील बऱ्याच काळापासून ते पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी या गावात स्थायिक झाले आहे. त्यामुळे शेंबाळपिंपरी येथे संदीप पाईकराव यांची स्वतःची जागा व गोडाऊन सुद्धा आहे. सध्या पुसद तालुक्यात सर्वत्र जलजीवन मिशनचे काम सुरू आहे व या जलजीवन मिशनचे साहित्य ठेवण्याकरिता Multi Urban Infra Services Private Limited Nagpur या कंपनीने संदीप पाईकराव यांचे घर व गोडाऊन दरमहा अकरा हजार पाचशे रुपये प्रमाणे किरायाने घेतले व तसा करारनामा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी करण्यात आला आणि ॲडव्हान्स रक्कम म्हणून बारा हजार रुपये व एक महिन्याचा किराया देण्यात आला. परंतु मागील एकवीस महिन्यापासून सदर कंपनीने संदीप पाईकराव यांच्या जागेचा किराया थकीत ठेवला आहे व कंपनीचा मालसुद्धा त्यांच्या जागेत पडून आहे. किराया न मिळाल्याने संदीप पाईकराव यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत त्यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल केली, परंतु या गंभीर बाबीकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. त्यामुळे संदीप पाईकराव यांना काय करावे कळेनासे झाले असल्याने त्यांनी न्याय न मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
संदीप देवीदास पाईकराव, राहणार शेंबाळपिंपरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. जलजीवन मिशन या कंपनीला माझ्या साडेनऊशे स्क्वेअर फूट घर दिनांक
एप्रिल दोन हजार तेवीस.
दिनांक एकवीस आठ दोन हजार तेवीसपासून ताब्यात दिले. तेव्हापासून बारा हजार रुपये ॲडव्हान्स आणि एका महिन्याचा किराया त्यांनी फक्त माझ्या अकाउंटला ट्रान्सफर केलेला आहे. तेव्हापासून ते जशी टाळाटाळ करत आहेत, ते म्हणते कंपनीवाले म्हणते जैन साहेबाला काम दिलं, जैन साहेब म्हणते कंपनीवाल्यानं पैसे दिले नाही. या हिशोबानं माझ्यावर आज एवढे दिवसापासून माझं भाडं थकीत असल्यामुळं माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. माझं उदरपोषण जे काय आहे, शिक्षण वगैरे हे जे काय खर्च पाणी आहे, आईवडिलाचा दवाखाना जे काय आहे, उदरपोषण जातं माझं हे भाड्यावर चालत होतं. आज तीन वर्षापासून माझं जे घर त्यांच्या ताब्यामध्ये दिलं तेव्हापासून मला एक रुपयाही दिलेला नाही. आ आणि ज्यावेळेस पैसे मागले त्यावेळेस टाळटाळ टाळटाळ करत आहेत. हे एवढा त्यांचा पसारा आहे. हे एवढा पसारा असताना ते अजिबात या गोष्टीकडे काही लक्ष देत नाही. अन्यथा माझ्यावर समजा उपासमारीची अशी वेळ आलेली आहे की आता सांगावं तो कोणाला सांगावं, बोला तो कोणाला बोलावं, ह्या हिशोबानं माझं असं आहे. त्यासाठी माझी काय आहे अडचण ते समोर सॉल्व करण्यात यावी.
तुम्ही किती रुपये आणि भाडे दिलं?
माझं घर दिलेलं आहे सहा हजार रुपये किराया प्लस लाईट बिल पाचशे रुपये हां आणि प्लस हे गोदाम पायपासाठी दिलेलं आहे पाच हजार रुपये, एकूण अकरा हजार पाचशे रुपयानं किरायानं दिलेलं आहे. तेव्हापासून माझा फक्त तीन महिन्याचे पैसे कंपनीनं ट्रान्सफर माझ्या खात्यावर दिलेले आहे. कंपनीकडे ज्यावेळेस माझं हे ॲग्रीमेंट आहे, कंपनीकडे ज्यावेळेस आम्ही गेलो सर, ज्यावेळेस आम्ही कंपनीकडे गेलो त्यावेळेस ते कंपनी म्हणते की आम्ही काम तोडून दिलेलं आहे जैन साहेबाला. जैन म्हणते कोण्या राठीला पैसे मागा. तर आम्ही कुठं जावं, कोणता राठी आहो? आज आमच्यावर खाण्याची सुद्धा सोय नाही आहे. हां, तर काय करावं याच्यातून तुम्ही आम्हाला मार्ग सांगावा, अन्यथा आम्हाला आंदोलन किंवा उपासमारीची वेळ आलेली आहे. उपोषणाला बसल्याशिवाय इलाज नाही, नसता आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.